mahayuti च्या गोटात मंत्रिपदासाठी आता हालचाली सुरू झाल्यात. शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपच्या वरिष्ठांनी आपापल्या आमदारांना फोनाफोनी करायला सुरुवात केली आहे. चंद्रशेखर बावनकुळेंनी नितेश राणेंना फोन केल्याची माहिती सूत्र देत आहेत. तर दुसरीकडे शिवसेनेच्या वरिष्ठांकडून शिवसेनेच्या खरं तर उदय सामंत असतील, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील यांच्यासह अनेकांना फोन केल्याचं कळतंय. तसेच अनिल पाटील, नरहरी झिरवाळ यांना राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांकडून फोन केलेत. तर मंत्रिपदासाठी कुणाकुणाला फोन केलेत आपण समजून घेऊयात. नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार रावल आणि मंगल प्रभात लोढा यांना फोन गेलाय. तर मेघना बोर्डीकर, पंकज भोयर, पंकजा मुंडे यांच्यासोबतच गिरीश महाजन यांनाही मंत्रिपदासाठी फोन गेलाय. उदय सामंत, प्रकाश आबिटकर, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील यांनाही फोन गेलाय. आशिष जयस्वाल, संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांची देखील त्यामुळे आता मंत्रिपदात वर्णी लागू शकते. अनिल पाटील, नरहरी झिरवाळ, आदिती तटकरे यांनाही फोन गेलाय. यासोबतच राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे आणि हसन मुश्रीफ यांनाही मंत्रिपदासाठी फोन गेलाय. धनंजय मुंडे, छगन भुजबळ यांना मात्र अद्यापही फोन केलेला नाहीये. तिन्ही पक्षांच्या आमदारांना मंत्रिपदासाठी आता फोनाफोनी सुरू झाली आहे. नितेश राणे महाजनांना मंत्रिपदासाठी फोन गेल्याचं कळतंय. चंद्रशेखर बावनकुळेंनी हा फोन केलाय. तिन्ही पक्षांकडून वरिष्ठ नेत्यांकडून आपापल्या आमदारांना मंत्रिपदासाठी फोनाफोनी सुरू असल्याचं कळतंय. भाजप आमदारांना देखील फोन जाण्यास सुरुवात झाली आहे. तिन्ही पक्षांच्या आमदारांना मंत्रिपदासाठी फोन येत आहेत. यामध्ये छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांचं मात्र नाव नाहीये, त्यामुळे त्यांची वर्णी लागणार का या चर्चांना उधाण आलंय. मंत्रिपदासाठी वरिष्ठांकडून आमदारांना फोनाफोनी सुरू झाली आहे. तिन्ही पक्षांच्या आमदारांना मंत्रिपदासाठी फोन केले जात आहेत. चंद्रशेखर बावनकुळेंनी नितेश राणेंना फोन केलाय, तसेच गिरीश महाजन यांना देखील फोन केला आहे. मंत्रिपदासाठी हे फोन असल्याचं कळतंय. भाजप आमदारांना देखील फोन जाण्यास सुरुवात झाली आहे. मात्र राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांना मात्र अजूनही फोन गेला नाहीये. त्यामुळे त्यांना नेमकं कोणतं पद दिलं जातंय की त्यांचा यावेळेस पत्ता कट होतोय ते बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. नितेश राणे असतील, गिरीश महाजन यांना देखील फोन गेलाय. शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार रावल, मंगल प्रभात लोढा यांना देखील फोन गेलेत. आदिती तटकरे असतील, दत्तात्रय भरणे, हसन मुश्रीफ यांना देखील मंत्रिपदासाठी फोन गेल्याचं कळतंय.
या संदर्भात थेट जाऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत उदय सामंत हे संवादही साधत असल्याचं कळतंय. सागर, आपण पाहतोय मंत्रिपदासाठी अनेकांना फोन गेल्याचं कळतंय, अनेकांना फोन गेला देखील नाहीये. कोण कोण आहेत ज्यांना फोन गेला नाहीये?
वेगवेगळे मंत्री आहेत ज्याच्यामध्ये शिवसेनेतून विशेष करून तानाजी सावंत असतील, दीपक केसरकर असतील आणि अब्दुल सत्तार यांना वगळण्यात आलेलं आहे. दुसरीकडे भाजप राष्ट्रवादीकडनं धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांना सुद्धा आता फोन गेला नाही अशी माहिती मिळते. आपल्याबरोबर विद्यमान नवीन मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणारे कॅबिनेट मंत्री उदय सामंत आहेत. तर सर, काय प्रतिक्रिया येते, काय प्रतिक्रिया देणार? काय पहिलं की तुमच्या नियुक्ती आता निवड झालेली आहे कॅबिनेटची आणि सगळं जवळपास स्पष्ट झालंय शिवसेनेचं चित्र.
मला असं वाटतं की अजून अधिकृत चित्र स्पष्ट झालेलं नाही, त्या काही कालावधीमध्ये सगळं स्पष्ट होईल. संघटनात्मक आणि ते अतिशय योग्य लोक आहेत त्यांना संधी देते. पण आमच्यातले सगळेच मंडळी योग्य आहेत, मला असं अयोग्य म्हणता येणार नाही. आणि शिंदे साहेब ज्यांना संधी देतील त्या संधीचं सोनं ते सगळे करतील, याची एक आमदार म्हणून आणि माननीय शिंदे साहेबांचे सहकारी म्हणून मला खात्री आहे.
बरोबर. तर आपल्या याच्यामध्ये करताना आता नवीन काही चेहरे आवर्जून दिले गेले आणि काही जुन्या चेहऱ्यांना थांबवण्यात आलेलं आहे, याची खूप जोरदार चर्चा आहे.
मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या चॅनलमधनं आम्ही नवी आणि यादी प्रसिद्ध होईल त्यावर त्याच्यावर पुन्हा, परंतु त्यांना संधी मिळालेली आहे ती देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या विश्वासाला पात्र ठरते. त्यांना संधी मिळालेली आहे ते देखील त्यांना संधी मिळेल त्यांच्याबरोबर काम करून महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची संघटना फार मोठ्या पद्धतीने वाढवतील आणि ते देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या विश्वासाला पात्र ठरतील, त्याची पूर्ण जाणीव आणि
धन्यवाद साहेब. उदय सामंत होते की ज्यांनी या पूर्ण याच्यामध्ये आहेत चर्चेला आहे. अजून काही मंत्री सुद्धा इथे आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहे. विशेष म्हणजे जे ज्यांना निरोप आलेला आहे त्यामध्ये योगेश कदम सुद्धा आहेत. सर, योगेशजी, काय प्रतिक्रिया देता तुम्ही? तुमचं मिनिस्टर म्हणून आता शेवटी फोन आलेला आहे, आता काय कोकणसाठी काय अपेक्षित आहे?
बऱ्याचशा अपेक्षा आहेत. कोकण हे अनेक दृष्टीने मागे राहिलेलं आहे. म्हणजे पर्यटन कोकणामध्ये च्या दृष्टीने डेव्हलपमेंट कसं कधीच झाले नाही, ती झाली पाहिजे. आणि चिंचवाचा टप्पा हा कोकणामध्ये बराचसा कमी आहे, इंडस्ट्रीज कमी आहेत, रोजगार कमी आहे, म्हणून अनेक दृष्टीने कोकण हे मागे राहिले आहे. त्यामुळे मला वाटतं ह्या पुढील 5 वर्षामध्ये मागे होत आहे. तर विकास
ओके, धन्यवाद. त्याचबरोबर इथे प्रताप सरनाईक सुद्धा आहेत आवर्जून. तर खूप खूप अभिनंदन तुमचं. काय प्रतिक्रिया देता पहिल्यांदा?
पण आता बघूया ना, अजूनपर्यंत याबाबतीत निश्चित काही झालेलं नाहीये, परंतु होईल याची खात्री आहे.
नाही साहेब, ठाण्यामध्ये तुम्ही खूप यापूर्वी चांगला जोरदार मतदारसंघ, यावेळेस मी सुद्धा कौतुक आहे आणि या सगळ्या परिस्थितीत
लीड सुद्धा मिळालेला आहे.
बरोबर
परंतु कसं आहे, शिंदे साहेबांना कधी कुणाला काय द्यायचं याची जाणीव असल्या कारणाने त्यांच्यावर आमचा पूर्णपणे विश्वास.
बरोबर आहे. नाही, या तुमच्या निवडीचं सगळ्यात जास्त खासियत अशी मानली जाते की एका बाजूला उपमुख्यमंत्री स्वतः शिंदे साहेबांचा बाजून मतदारसंघ आहे, त्यामुळे वेगवेगळे तर्क वितर्क होते की संधी मिळेल त्यांना मिळेल, आणि अखेर तुमच्या शिंदे साहेबांनी विश्वास दाखवलाय.
गेल्या 30 वर्षाची आमची मैत्री आहे. गेल्या अनेक वर्षापासून काही त्यांच्याकडे मागणी केली नाही, आताही काही मागणी केली नाही, ते शिंदे साहेब देणार आहेत, त्यामुळे त्यांना कधी कोणाला काय द्यायचं याची
धन्यवाद. प्रताप सरनाईक हे सुद्धा होते की त्यांनी सांगितलं की शिंदे साहेबांनी आपल्याला जबाबदारी दिली आणि त्याच्यामध्ये अनुषंगाने आपण काम करू आणि पुढील कालावधीमध्ये ते वेगवेगळे मिनिस्टर्स म्हणून वर्णी लागलेले आहेत. ते आपल्या NDTVशी बोलताना मत व्यक्त करतायत. एकूण जर पाहिलं तर काही जणांना खुशी आहे तर काही जणांना गम आहे. त्याचं कारण आहे की अनेक म्हणजे संजय राठोड असतील, छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, अशा नेत्यांना अद्याप फोन नाही आहेत, त्यामुळे ते कुठेतरी नाराजीचा सूर आहे. दुसरीकडे भाजपाने सुद्धा यावेळेस अनेक चांगले चेहरे जे आहेत ते नव्याने दिलेले आहेत. आपण जर पाहिलं तर मेघना बोर्डीकर, पंकज बोहेर, तसंच नितेश राणे या नवीन चेहऱ्यांना, शिवेंद्र राजे या नवीन चेहऱ्यांना संधी आवर्जून दिलेली आहे. आणि काही जुने चेहरे जे आहेत की त्यांच्याविषयी सुद्धा तेवढाच विश्वास दाखवल्याचं दिसून येतो.
निश्चितच सागर, या सगळ्या घडामोडींसंदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.